संगीत, गूढ, ऊर्जावान आणि पारंपरिक वाद्यांचा वापर. ब्रह्मांड तुमच्याशी सतत बोलत असतं, पण तुम्ही कधी कान देऊन ऐकलं आहे का? निसर्गाची प्रत्येक हालचाल, प्रत्येक स्पंदन हे एक गूढ संदेश घेऊन येतं. विशेषतः जेव्हा तुमच्या जीवनात लक्ष्मीचा प्रवेश होणार असतो, तेव्हा हे विश्व तुम्हाला काही विशिष्ट संकेत पाठवतं. आपल्या प्राचीन ऋषींनी हजारो वर्षांपूर्वीच हे रहस्य जाणलं होतं. उपनिषदांमध्ये एक महान सिद्धांत सांगितला आहे, यथा पिंडे तथा ब्रह्मांडे. याचा अर्थ जे या सूक्ष्म शरीरात म्हणजे तुमच्या पिंडात आहे, तेच या विशाल विश्वात म्हणजे ब्रह्मांडात आहे. तुमचं शरीर आणि तुमचं मन या विश्वाचाच एक भाग आहे. त्यामुळे जेव्हा तुमच्या नशिबात, तुमच्या ग्रहांमध्ये सकारात्मक बदल होतात, तेव्हा त्याची स्पंदनं सर्वात आधी तुमच्या शरीरावर, तुमच्या घरात आणि तुमच्या सभोवताली जाणवू लागतात. हे संकेत म्हणजे अंधश्रद्धा नव्हे, तर तुमच्या चांगल्या कर्मांची आणि आगामी सुवर्णकाळाची चाहूल आहे. तर मग कोणते आहेत हे संकेत? कसे ओळखाल की आता भाग्योदयाचा काळ जवळ आला आहे? हे संकेत समजून घेणं म्हणजे तुम्ही तुमच्या नशिबाचे दरवाजे स्वतःच उघडणं आहे. त्यासाठी स्वतःला तयार ठेवा. पहिला संकेत आहे देह संकेत. जेव्हा तुमचं शरीरच तुम्हाला काहीतरी सांगू लागतं. समुद्रशास्त्रानुसार पुरुषांसाठी उजवा डोळा, उजवा हात किंवा उजव्या तळपायाला खाज सुटणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. हे थेट धनप्राप्तीचे आणि ऊर्जाग्रहणाचे संकेत आहेत. तुमचा उजवा तळहात म्हणजे लक्ष्मीला ग्रहण करणारी अंजुली. जेव्हा ती खाजवते, तेव्हा समजा की लवकरच त्यात धन येणार आहे. हा केवळ एक शारीरिक अनुभव नाही, तर तुमच्या आतून येणारा एक ऊर्जावान संकेत आहे. याकडे दुर्लक्ष करू नका. आता पाहूया गृहसंकेत. तुमच्या घरातील दैवी बदल. तुमच्या घरात किंवा बाल्कनीमध्ये कबुतराने नव्हे, तर चिमणी किंवा एखाद्या गोड पक्षाने घरटे बांधले, तर हा अत्यंत शुभ संकेत आहे. पक्षी तिथेच घरटे बांधतात जिथे सकारात्मक आणि सुरक्षित ऊर्जेचा वास असतो. हे स्थैर्य आणि कौटुंबिक सौख्याचे प्रतीक आहे. हे जेव्हा घडतं, तेव्हा तुमच्या घरात एक प्रकारची प्रसन्नता आणि शांतता अनुभवता येते. याला शुभत्वाचं आगमन समजा. पुढचा गृहसंकेत आहे दिव्यामध्ये दिसणारं दैवी फूल. तुम्ही देवघरात लावलेल्या तुपाच्या किंवा तेलाच्या दिव्याच्या ज्योतीमध्ये जर अचानक 4 किंवा 5 पाकळ्यांचे तेजस्वी फूल तयार झालेलं दिसलं, तर हा साक्षात दैवी कृपेचा संकेत आहे. याचा अर्थ तुमच्या पूजेने आणि श्रद्धेने प्रसन्न होऊन देवतांनी तुम्हाला आशीर्वाद दिला आहे. हा अनुभव खरंच अलौकिक असतो आणि तो तुम्हाला एक प्रकारची आंतरिक शांती देतो. जेव्हा हे घडेल, तेव्हा शांतपणे डोळे मिटून देवाचे आभार माना. तिसरा गृहसंकेत आहे बहरलेली तुळस. तुमच्या घरातील तुळस जर अचानक हिरवीगार झाली, तिला भरपूर मंजुळा येऊ लागल्या, तर समजा तुमच्या घरात सात्विक ऊर्जेचा संचार वाढला आहे. तुळस ही साक्षात महालक्ष्मीचे स्वरूप आहे. तिचे बहरणे म्हणजे लक्ष्मीचे तुमच्या घरात आगमन होण्याचे स्पष्ट चिन्ह आहे. यासाठी रोज तुळशीला पाणी घाला आणि संध्याकाळी दिवा लावा. हा एक साधा how to do विधी आहे, जो सकारात्मकता टिकवून ठेवतो. पुढचा गृहसंकेत आहे शुभ दिशेला दूध उतू जाणे. तुमच्याकडून नकळतपणे दूध उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू गेल्यास घाबरू नका. उत्तर दिशा ही धनाचे स्वामी कुबेर यांची दिशा आहे आणि पूर्व दिशा ही देवतांची दिशा आहे. हा संकेत सांगतो की तुमच्या घरात धन आणि ऐश्वर्याची वृद्धी होणार आहे. हा नकारात्मक संकेत नसून एक शुभ लक्षण आहे. त्यामुळे चिंतेत न पडता मनात सकारात्मक विचार आणा आणि येणारं भाग्य स्वीकारायला तयार व्हा.
पाचवा गृहसंकेत आहे पिवळे किंवा शुभ्र फुलपाखरू. घरात अचानक पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे फुलपाखरू येऊन काही क्षण फिरून जाणे हे तुमच्या जीवनातील एका सुंदर आणि नवीन अध्यायाची सुरुवात दर्शवते. फुलपाखरू हे रूपांतरणाचे म्हणजे ट्रान्सफॉर्मेशनचे प्रतीक आहे. हे तुमच्या जीवनातील सकारात्मक बदलांची, सुंदर संधींची आणि नव्या आशांची चाहूल असते. जेव्हा हे होईल तेव्हा शांतपणे त्या फुलपाखराचे निरीक्षण करा आणि मनात सकारात्मक बदल स्वीकारण्याची तयारी करा. सहावा गृहसंकेत आहे गोमातेचे आगमन. सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या दारात गाय येऊन थांबली तर तिला रिकाम्या हाताने कधीही पाठवू नका. तिला पोळी किंवा गूळ खाऊ घाला. गाय म्हणजे साक्षात कामधेनू आणि लक्ष्मीचे चालते बोलते स्वरूप आहे. तिचे दारात येणे म्हणजे घरात समृद्धीचे आगमन निश्चित आहे. हा एक छोटासा how to do विधी आहे, पण याचे परिणाम खूप मोठे असतात. गोमातेची सेवा म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीची सेवा. आता पाहूया आध्यात्मिक आणि मानसिक संकेत. पहिला आध्यात्मिक संकेत आहे ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे. कोणताही अलार्म न लावता जर तुम्हाला पहाटे 3 ते 3:05 या ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येऊ लागली तर हा एक दैवी संकेत आहे. या काळात वैश्विक ऊर्जा सर्वोच्च पातळीवर असते आणि देवता जागृत असतात. तुमची चेतना त्या ऊर्जेशी जोडली जात आहे. हे आध्यात्मिक उन्नतीचे आणि भाग्योदयाचे लक्षण आहे. या वेळेचा उपयोग ध्यान, प्रार्थना किंवा सकारात्मक विचारांसाठी करा, कारण हे तुमच्या जीवनाचे नवीन यशस्वी पर्व सुरू झाल्याचे संकेत आहेत. पुढचा आध्यात्मिक संकेत आहे दैवी स्वप्ने. स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्हाला स्वप्नात हिरवीगार शेती, पाण्याचा प्रवाह, धान्याची रास, हत्ती, कमळाचे फूल किंवा देवदेवतांचे दर्शन होत असेल तर हे आगामी धनलाभाचे स्पष्ट संकेत आहेत. ही स्वप्ने तुमच्या सुप्त मनातील सकारात्मकतेची आणि भाग्याच्या आगमनाची चाहूल देतात. या स्वप्नांना हलक्यात घेऊ नका, उलट ते तुमच्या चांगल्या नशिबाची नांदी आहेत हे समजून घ्या. आणि तिसरा महत्त्वाचा संकेत म्हणजे अचानक मिळणारा प्रसाद. तुम्ही विचारही केलेला नसताना कोणीतरी नातेवाईक किंवा मित्र तुम्हाला तिरुपती बालाजी, कोल्हापूरची महालक्ष्मी किंवा इतर कोणत्याही मोठ्या तीर्थक्षेत्राचा प्रसाद, फोटो किंवा मूर्ती आणून देतो. हा देवाकडून आलेला थेट संदेश असतो की मी तुझ्यासोबत आहे. ही केवळ एक भेट नसते, तर ती दैवी आशीर्वादाची आणि तुमच्या जीवनात शुभ घडणार असल्याची ग्वाही असते. हे स्वीकारताना मनात कृतज्ञता बाळगा. शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा संकेत आहे सकारात्मक ऊर्जेचा संचार. तुमचे मन आपोआप प्रसन्न राहू लागते, नकारात्मक विचार दूर होतात, तुम्हाला सतत चांगले आणि सकारात्मक लोक भेटू लागतात. तुमची ऊर्जाच अशी बदलते की तुम्ही चांगल्या गोष्टींना आणि संधींना एखाद्या चुंबकाप्रमाणे आकर्षित करू लागता. हे केवळ बाह्य संकेत नसून तुमच्या आतून येणारा एक बदल आहे, जो तुमच्या जीवनात मोठ्या यशाची नांदी आहे. स्वतःला या सकारात्मक बदलांसाठी तयार ठेवा. ही सर्व लक्षणं म्हणजे तुमच्याच भूतकाळातील चांगल्या कर्मांची फळं आहेत, जी आता तुमच्यासमोर येत आहेत. महाभारतातील सुदामाची कथा आठवा. त्याच्याकडे काहीही नसताना केवळ त्याच्या निस्सीम भक्ती आणि मैत्रीच्या पुण्याईमुळे भगवान श्रीकृष्णाने त्याला त्रैलोक्याचे ऐश्वर दिले. ते ऐश्वर देण्याआधी सुदामाच्या मनात कृष्णाला भेटण्याची तीव्र इच्छा निर्माण होणे हाच त्याच्यासाठी सर्वात मोठा संकेत होता. तसेच तुमच्या जीवनातही हे घडेल. मग जेव्हा तुम्हाला हे संकेत मिळतील तेव्हा तुम्ही काय करायला हवं? केवळ वाट पाहत बसू नका. या संकेतांना तुमच्या प्रयत्नांची, तुमच्या पुरुषार्थाची जोड द्या.
पहिले, कृतज्ञता व्यक्त करा. निसर्गाचे आणि तुमच्या इष्टदेवतेचे आभार माना. दुसरे, स्वच्छता राखा. घरात आणि मनात स्वच्छता ठेवा, कारण जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मीचा वास असतो. तिसरे, दानधर्म करा. तुमच्या कमाईचा काही भाग दान करा. दान केल्याने धन शुद्ध होते आणि अनेक पटींनी वाढते. आणि चौथे, उपासना वाढवा. श्रीसुक्ताचे पठण करा किंवा ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्ध लक्ष्मीये नमः या मंत्राचा जप करा. हे छोटे उपाय तुमच्या भाग्योदयाला गती देतील. लक्षात ठेवा, हे संकेत म्हणजे केवळ एक दिशादर्शन आहे. अंतिम फळ तुमच्या कर्मावर आणि ईश्वरी कृपेवर अवलंबून आहे. जागरूक रहा, सकारात्मक रहा आणि आपले प्रयत्न सुरू ठेवा. धन आणि समृद्धी तुमच्याकडे नक्कीच आकर्षित होईल. तुमच्या चांगल्या कर्मांना योग्य वेळी फळ नक्कीच मिळेल. तुम्हाला यापैकी कोणता अनुभव आला आहे किंवा असे इतर कोणते संकेत तुम्ही अनुभवले आहेत? कमेंट्समध्ये नक्की सांगा. या विषयावर अजून सखोल चर्चा पुढच्या व्हिडिओत करू. तोपर्यंत ओम नमः शिवाय.